बातमी आहे नांदेडमधून. अवैध वाळू वाहतुकीवर कारवाई करण्यासाठी गेलेल्या प्रभारी तहसीलदार यांना त्याच कार्यालयातील तलाठ्यानं मारहाण केल्याची धक्कादायक बातमी समोर आली. अर्धापूरचे प्रभारी तहसीलदार राजेंद्र शिंदे यांना तलाठ्याकडून मारहाण करण्यात आली. राजेंद्र शिंदे नायब तहसीलदार म्हणून आहेत. अर्धापूर येथे ते कार्यरत आहेत. राजेंद्र शिंदे यांनी अर्धापूर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिलेली आहे. तलाठ्याविरोधात तक्रार दाखल करण्यात आली आहे. नांदेडच्या अर्धापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सध्या सुरू असल्याची माहिती आहे.
हा सर, का मारहाण झाली म्हणते, काय विषय?
ही नायब तहसीलदार राजेंद्र शिंदे, निवासी नायब तहसीलदार आहे अर्धापूर येथे. अवैध गौण खनिज वाहतुकीचं आमचं पथक होतं. रात्रीला गस्त घालत असताना मोजी पिंपळगाव येथे एक चार गाड्या पकडल्या होत्या आम्ही, तीन हायवा आणि एक टिप्पर. ते घेऊन येत असताना आमच्याच कार्यालयातील एक तलाठी अं, यांनी थोडं म्हणजे हे केलं, अं, कामात अडथळा आणला होता शासकीय कामामध्ये आणि धक्काबुक्की केली. त्यानुसार ते पुढील गाड्या तहसील कार्यालयात जमा केलेल्या आहेत, गुन्हे दाखल केलेले आहेत त्यांच्यावर.
गाड्या वगैरे पकडल्या? पुढील कारवाई काय चालू?
पुढील आता पोलीस स्टेशनला संबंधितावर म्हणजे गुन्हा दाखल करण्याची कारवाई चालू आहे.